नमस्कार मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत. अशा वेळेस गरमागरम भजीही खायलाच पाहिजेत. आज आपण गाडीवर मिळणारी गोल कांदा भजी, अजिबात तेलकट नसलेली, अगदी लुसलुशीत चमचमीत गाडीवरची गोल कांदा भजी बनवूया. ही भजी बनवण्यासाठी इथे ट्रिक देखील सांगितली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन आकाराने मोठे कांदे घेतलेत, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, मिरच्या चवीला तिखट आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता कांदे हे आपणाला चौकोनी असे चिरून घ्यायचेत. अगदी फार बारीक चिरण्याची गरज नाही. कांदा हा असा मधोमध कापून घेतल्यानंतर त्याचा मुळाचा खालचा कडक भाग हा काढून घ्यायचा. तो भाग काढून घेतल्यामुळे कांदा हा चिरल्यानंतर अगदी सुटसुटीत मोकळा होतो. त्यानंतर आपण चौकोनी असा कांदा चिरून घ्यायचा. कांद्यासोबत मी इथे हिरव्या तिखट मिरच्या अगदी बारीक चिरून घेते. मिरच्यामुळे जी भजी आहे ती अगदी चविष्ट अशी बनतात. इथे मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतल्या तरीही चालते. इथे मिरच्यांसोबत कोथिंबीर देखील अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. एका खोलगट भांड्यामध्ये कांदा, मिरची आणि कोथिंबीर आपण टाकून घेऊयात. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घालते. ओवा हा हातावर असा चुरगळून टाकायचा. ओव्याचा स्वाद खाताना छान लागतो. एक चमचा मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्यामुळे कांद्याला छान असे पाणी सुटते. आता असे हाताने कांदा, मिरची, कोथिंबीर चांगले चोळून घ्यायचे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. हातगाडीवर असाच कांदा मसाल्यामध्ये चांगला चोळून चिरडून घेतात, त्यामुळेच त्यांची भजी ही जास्त चविष्ट लागतात. हे पहा, कांद्याला पाणी सुटले. आता यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकते. बेसन पीठ हे चाळणीने एकदा चाळून घ्यायचे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. कांद्याला सुटलेल्या पाण्यामध्येच हे बेसन पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. इथे पीठ कोरडे वाटत आहे, त्यामुळे थोडेसे पाणी हे टाकायचे आहे. हे पीठ चांगले मिक्स करून घ्या. पिठाला आणखीन थोडे पीठ लागत आहे. मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा कमी म्हणजेच पाव वाटी पुन्हा बेसन पीठ टाकले आहे. आता पुन्हा बेसन पीठ कांद्यामध्ये चांगले चोळून घ्या. अगदी लागेल एवढ्याच पाण्याचा वापर करून पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे. हे पीठ मिक्स केल्यानंतर आपल्याला अंदाज हा येतोच की यामध्ये किती पाणी टाकायचे आहे. हे पीठ आपल्याला फार जास्त पातळ करायचे नाही, कारण पीठ फार जास्त पातळ झाले तर भजी चपटी होतात, ती गोल अशी तयार होत नाहीत. गरजेनुसार पाण्याचा वापर करून मी हे पीठ मिक्स करून घेतले आहे.
दुसरीकडे गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवले. चांगल्या कडकडीत तापलेल्या तेलाचे मोहन दोन चमचे आपल्याला या पिठामध्ये टाकायचे आहे. मोहन टाकल्यामुळे भजी आतमध्ये छान लुसलुशीत आणि वरून खुसखुशीत होतात. भजी तळल्यानंतर त्याचे गोळे खाल्ल्यासारखे लागत नाही. तेलाचे मोहन टाकल्यानंतर मी हे चांगले मिक्स करून घेते. पीठ टाकल्यानंतर त्याचे हातामध्ये घेऊन बरोबर गोल भजी सोडता येत आहेत की नाही ते एकदा पाहून घ्यायचे. त्यानुसार पिठाची कन्सिस्टन्सीही ठेवायची आहे. भज्याचं पीठ तयार झाल्यानंतर अगदी भजी करण्यावेळेस यामध्ये मी पाव चमचा सोडा टाकला आहे. आता भजी अजिबात तेलकट होऊ नये यासाठी सिक्रेट इन्ग्रेडियंट हा आपणाला वापरायचा आहे. तो म्हणजे आपल्याला सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी वरून अगदी थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे, ज्यामुळे सोडा ॲक्टिवेट होतो, भजी तेलकट देखील होत नाहीत. त्यानंतर आपल्याला हे एकाच दिशेने फेटत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ एकाच दिशेने जेवढं जास्त आपण फेटून घेऊ तेवढी भजी ही आतमधून जाळीदार अशी तयार होतात. अगदी परफेक्ट गोल कांदा भजी तयार होण्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी ही फार महत्त्वाची असते. पीठ फार जास्त पातळ झालं तर भजी तेलात टाकल्यानंतर चपटी होतात आणि जर पीठ फार घट्ट झालं तर भजी आतमध्ये व्यवस्थित अशी तळली जात नाहीत. ती भजी आतमध्ये जाळीदार होण्याऐवजी पिठाचे गोळे खाल्ल्यासारखे लागतात. पीठ मळून तयार झाले आहे. कढईमधील तेल देखील चांगले गरम झाले आहे. गॅस अगदी बारीक करायचा आणि त्यानंतर भजी आपल्याला तेलात सोडून घ्यायची आहेत. भजी सोडताना तुम्ही पाहू शकता, भजी तेलात सोडल्यानंतर ती अजिबात पसरत नाहीत की ज्यामुळे भज्यांना चांगला गोल असा आकार येतो. भजी सोडून झाल्यानंतर गॅस हा मीडियम करायचा आणि मध्यम आचेवर ही भजी चांगली तळून घ्यायची. गॅस फार कमी ठेवला तर भजी जास्त तेलकट होतात आणि मोठ्या गॅसवर भजी तळली तर ती वरतून करपतात आणि आतमध्ये चांगली तळली जात नाहीत, कच्चीच राहतात. तळत असताना सतत हलवत मध्यम आचेवर ही भजी आपल्याला चांगली तळून घ्यायची आहेत. पुरणपोळीच्या नैवेद्याच्या ताटावर किंवा गाडीवर मिळतात अगदी तशीच अजिबात तेलकट नसलेली ही भजी तयार होतात. तुम्ही पाहू शकता आपली भजी तळालेली आहेत. अगदी फार जास्त लालसर रंग येईपर्यंत ही भजी तळायची नाहीत, कारण तेलामधून बाहेर काढल्यानंतर देखील त्याची थोडीशी तळण्याची प्रोसेस ही चालूच असते, त्यामुळे भज्यांचा कलर आणखीन थोडा डार्क होतो. तुम्ही ते पाहू शकता, अशाच पद्धतीने मी बाकीच्या पिठाची देखील भजी तयार करून घेत आहे.
अशी गाडीवरची गोल कांदा भजी करताना लक्षात ठेवायची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ चांगले फेटून घ्यायचे. पीठ फार जास्त पातळ नको आणि सोडा टाकल्यानंतर थोडासा लिंबाचा रस हा पिळायचा की ज्यामुळे भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि अगदी गोल अशी कांदा भजी बनवून तयार होतात. अशा पद्धतीने गाडीवरची गोल कांदा भजी तुम्ही नक्की बनवून पहा. आता इथे भज्यांची दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. इथे सर्व भजी तळून झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता भजी तोडल्यानंतर आतमध्ये अगदी गाडीवर मिळतात तशीच भजी तयार झाली आहेत. चवीलाही अप्रतिम अशी झालेली आहेत. ही भजी तुम्ही गरमागरम पावसामध्ये खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि हो चॅनलला subscribe करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.